नाशिकच्या रोकडोबावाडी इथं राहणाऱ्या एका गरीब कुटुंबातील दहा महिन्याच्या बाळाचा मृत्यू झालाय. रोशन तायडे नावाचं बाळ घरामध्ये खेळत असताना हे घडलं. पुढे पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. संतोष तायडे हे त्यांच्या कुटुंबासोबतच रोकडोबावाडीत एका लहान घरात राहतात. ते हमालीचं काम करून आपला उदरनिर्वाह करतात. बुधवारी रात्री नऊ वाजता तायडे कुटुंबीय घरी होते. रोशन आणि त्याचा मोठा भाऊ रोहन मोबाईल बघत होते. खेळता खेळता रोशन मोरीकडे गेला. तिथं असलेल्या पाण्याच्या बादलीत डोकावताना तोल जाऊन तो पाण्यात पडला. अजय आणि संतोष तायडे यांच्या हे लक्षात येताच त्यांनी तातडीनं रोशनला रुग्णालयात नेलं. मात्र तिथे डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. रोशनच्या पश्चात त्याचे आजोबा, आई, वडील, मोठा भाऊ आहेत. बाळाच्या मृत्यूच्या घटनेमुळे रोकडोबावाडी आणि देवळाली परिसरात हळहळ व्यक्त होतीये. घडलेल्या घटनेबद्दल अधिक माहिती देताना पोलिसांनी सांगितले की रोशन खेळताना मोरीजवळ गेला आणि तिथं बादलीत असलेल्या पाण्यात डोकावताना पडला. दरम्यान रोशनची आई अनिता स्वयंपाक करत होती. काही सामान घेण्यासाठी त्या सासऱ्याकडून पैसे घेऊन घराबाहेर पडल्या होत्या. चप्पल घेण्यासाठी मोरीजवळ जाताच त्यांना रोशन बादलीत पालथा पडलेला दिसला. मुलाला अशा अवस्थेत पाहून आईनं टाहो फोडला. अनिता यांचा आक्रोश पाहून सगळेजण धावत आले. त्यांनी बाळाला म- बादलीतून बाहेर काढला आणि रुग्णालयात नेले, पण तोपर्यंत उशीर झाला होता. या दुर्घटनेमुळे तायडे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय.